नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गणपती बाप्पांचं आगमन होऊन गणपती बाप्पा आपल्या मखरामध्ये विराजमान झालेलेच आहेत आणि आजचा आहे तिसरा दिवस आणि आता मी चाललो आहे गुडेकरवाडीमध्ये. तर sairaj gudekar आणि अभिषेक गुडेकर या दोघांनी आपल्याला खास शूटसाठी निमंत्रित केलेलं आहे. तर आता त्यांच्या घरी जायचं आहे. तर दरवर्षी ते काही ना काही गणपती बाप्पांसाठी नवीन मखराची सजावट करत असतात, तर तेच आपण पाहायला जाणार आहोत. तुम्हालाही नक्की आवडेल. तर मी आदल्या वर्षी आहे ना शूट केलं होतं त्यांच्या मखराची सजावट. तर खूप सुंदर सुंदर दरवर्षी काही ना काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतात ते. तर त्याचप्रमाणे आपण त्यांच्या घरी चाललो आहोत आता. तर तुम्हालाही ही व्हिडिओ नक्की आवडेल. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता जाऊया आपण गुडेकरवाडीमध्ये. तर मंडळी, आता आलो आहे मी sairaj gudekarच्या इकडे. तर इकडे होता sairaj gudekar आहे, हा माझा भाऊच आहे आणि तो उत्कृष्ट असा कलाकार आहे आणि तो दरवर्षी आपल्या गणपती बाप्पांसाठी नवीन नवीन डेकोरेशन बनवत असतो. तर आपण दोन वर्ष आधी पण कला बघितलेली होती, ह्याच चॅनलवरती आहे. तर साई, काय बोलतोस?
काय नाही, गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, आणि तू आता काय गावाला सध्या आहेस ना?
हो, सध्या गावी.
मुंबईला असतो, पण यावर्षी थोडासा गावीच आहे, त्यामुळे त्याने हा गणपती डेकोरेशन बनवलं आहे. तर आता पहिल्यांदा आपण डेकोरेशन बघूया ना, की की माहिती सांगशील आधी?
हो, डेकोरेशन डेकोरेशन बघूया आधी.
हां, मग डेकोरेशन बघूया आणि थोडक्यात आपण माहिती पण घेऊया. ओके, चालेल.
ही पौराणिक कथा आहे. देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांचे पुत्र कुमार कार्तिकेय आणि कुमार गणेश यांच्यात झालेल्या एका स्पर्धेची.
स्वामी, आपले पुत्र विवाहयोग्य झाले आहेत.
सत्य आहे पार्वती, आपले दोन्ही पुत्र आता विवाहयोग्य झाले आहेत, परंतु प्रथम विवाह कोणाचा बरे करायचा?
स्वामी, आपण त्रिकालदर्शी आहात, आपणच निर्णय घ्या.
माझ्या मते आपण या दोघांमध्ये बुद्धीची एक स्पर्धा घेऊया. जो या स्पर्धेमध्ये प्रथम येईल त्याचा विवाह आपण प्रथम करू. आपण त्या दोघांना एक पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगू. जो प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याचा विवाह आपण प्रथम करू.
परंतु स्वामी, ही स्पर्धा तर निश्चितच कुमार कार्तिकेय जिंकणार, कारण त्याचं वाहन मयूर आणि गणेशाचं मूषक. ही स्पर्धा तर एकतर्फी ठरणार.
नाही देवी, आपण पहावं. पुत्र गणेश आणि पुत्र कार्तिकेय स्पर्धेला सुरुवात करा. स्पर्धेला सुरुवात झाली आणि कार्तिकेय आपल्या मयूर वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेकरता वेगानं निघून गेला.
आपल्या माता पित्यांना आसनस्थ करून बुद्धिमान गणेशानं आपल्या माता पित्यांनाच प्रदक्षिणा घातली. ओम मातृपितृदेवाय नमः. ओम मातृपितृदेवाय नमः. गणेशानं त्याची प्रदक्षिणा घेत ही स्पर्धा आपल्या बुद्धी कौशल्यानं जिंकली. प्रणाम माताश्री, प्रणाम पिताश्री, माझी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली. कारण माता पिता हे पृथ्वी समानच असतात. त्यांना प्रदक्षिणा घातली काय आणि पृथ्वीला प्रदक्षिणा घातली काय एकच आहे. गणेशा, तुझ्या बुद्धी कौशल्यानं मी अति प्रसन्न झालो. यापुढं यापुढं या सृष्टीत तू बुद्धी विनायक म्हणून ओळखला जाशील. मी तुला असंच वरदान देतोय. तथास्तु.
तर मंडळी, सायराजने उत्कृष्ट असं डेकोरेशन बनवलं आहे आणि सायराज आहे तर तो उत्कृष्ट असा कलाकार पण आहे. सायराज, काय या डेकोरेशनसाठी मेहनत घेतलीस?
दोन दिवस लागले डेकोरेशन बनवायला.
ओके. आणि सर्व मटेरियल वगैरे?
सर्व मटेरियल घरगुती आणि दोन मोटर लागल्या, त्या मी बाहेरनं दुकानातून आणले.
ओके.
बाकी सर्व गोंते वगैरे आपले घरचं सर्व.
घरचे गोणते वगैरे घेऊन, कापूस वगैरे बाहेरून तो असेल ना?
कापूस राहूच गेल्या वर्षीचं होतं बाहेर सर्व.
ओके ओके. दोन मोटर लागल्या आहेत, ते जे गणपती आणि कार्तिकेय फिरतायत तिकडे, तर त्यासाठी लावलेले आहेत.
दोन मोटर.
तर सायराज, हा जो तू बनवलायस हे डेकोरेशन, तुला म्हणजे कसं काय हे सुचलं कसं काय?
हो, ती गणेशाची कथा आहे, ती मी एक कथा होती, ती मी इथे सादर करण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे की असंच बनवायचं आहे काहीतरी, त्या त्यातून आपल्याला काहीतरी सांगता येईल असं हे थोडक्यात मी कथा सादर केली.
ओके ओके. हां हां. ओके ओके, बरोबर. म्हणजे गणेशाची आणि कार्तिकेयाची जी कथा आहे ते हां ती याने डेकोरेशनच्या ह्याच्यातून आपल्यासमोर सादर केलेली आहे.
हे काय तर हां, ती थोडक्यात मी सादर केली.
खूप छान बनवलंस तू डेकोरेशन. तर मंडळी, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि जर हे डेकोरेशन तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दरवर्षी तू बनवत राहा असाच काहीतरी डेकोरेशन. तुला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
सर्वांनी लाईक आणि कमेंट करा, जेणेकरून आम्हाला प्रतिसाद भेटतो तुमच्याकडून. दोन वर्षा अगोदर ही व्हिडिओ गेलो, दोन वर्षा अगोदर व्हिडिओ केली होती ती, त्याचे लाईक तुमचे कमेंट ऐकून आम्हाला खूप मनापासून म्हणजे बरं वाटलं की आपल्याला प्रतिसाद भेटतोय.
हो हो. हां.
तर लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅ आणि श्रुतिकदाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हो हो, बरोबर. कलाकाराला तेवढंच एक प्रोत्साहन म्हणून. हो हो, चल, thank you.
हो.
Yeah.